नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे भाव. देशी कोथिंबीर साधारणतः पंचवीस रुपये ते सत्तावीस रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे. आज कोथिंबीरची आवक खूप कमी प्रमाणात आहे. मेथी सतरा रुपये ते वीस रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे आज. पालक साधारणतः तेरा रुपये ते पंधरा रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे आज. तेरा रुपये ते पंधरा रुपये पर पेंडी. साधारणतः तेवीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पाहू शकता वांग. दोडका एक नंबर साधारणतः साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे आज. साठ रुपये ते सत्तर रुपये किलो. एक नंबर ककडी साधारणतः पंचवीस रुपये ते तीस रुपये दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर ककडी साधारणतः तेरा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे. भुईमुग शेंग साधारणतः पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. भुईमुग शेंगाची आवक आज जास्त प्रमाणात आहे. भेंडी साधारणतः पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. पस्तीस ते चाळीस रुपये किलो. भोपळा एक नंबर साधारणतः बावीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. बावीस रुपये ते पंचवीस रुपये किलो. एक नंबर साधारणतः चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो एक नंबर. आणि दोन नंबर साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वर सतरा रुपये ते एकवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. सतरा रुपये ते एकवीस रुपये किलो. आणि कोबी साधारणतः पंधरा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे. पंधरा रुपये ते सतरा रुपये किलो. गवार एक नंबर साधारणतः साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर टोमॅटो साधारणतः पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो. आणि दोन नंबर टोमॅटो साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. मिरची सरासरी साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे आज. मोठी मिरची सत्तर रुपये ते पंच्याहत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. सत्तर रुपये ते पंच्याहत्तर रुपये किलो. शेंग नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे आज.
शेवगा शेंग साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेले आहे आज, साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो. कारलं चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे, चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो. लिंबू हिरवा साधारणतः पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू पिवळा साधारणतः साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. पपई एक नंबर साधारणतः तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे, तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो. आणि पपई दोन नंबर साधारणतः सात रुपये ते दहा रुपये दर भेटलेला आहे. कलिंगड एक नंबर अकरा रुपये ते तेरा रुपये किलो दर भेटलेला आहे आज, अकरा रुपये ते तेरा रुपये किलो. आणि कलिंगड दोन नंबर सात रुपये ते नऊ रुपये किलो दर भेटलेला आहे. खरबूज एक नंबर बावीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज, बावीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो. आणि खरबूज दोन नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये दर भेटलेला आहे. आग्रा बटाटो सव्वीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो रेंज चालू आहे आज, सव्वीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो. दर बटाटा अठ्ठावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज.